काही जण आपण बघितले, आव मोठा होता पण जरा वरनं डोळे वटायला लागतात, पळपुटे पळून गेले. तुम्हाला एक सोपा मार्ग होता, वॉशिंग मशीन मध्ये तुम्ही जाऊ शकला असता, पण तुम्ही त्यातले नाही आहात. आम्ही कर नाही त्याला डर कशाला, म्हणून वॉशिंग मशीन मध्ये जायच्या ऐवजी तुम्ही लढवय्यांच्या सेनेमध्ये आलात.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
सर्व शिवसैनिकांचं मी मातोश्रीमध्ये स्वागत करतोय. सर्व शिवसैनिक म्हणजे आता तुम्ही सगळेजण शिवसैनिक जे आधीचे होते ते आहेतच, आणि आता नव्याने आले शिशिरजी आहेत, समीर आहेत, मिहीर आहेत आणि तुम्ही सगळे त्यांचे सहकारी, हे सर्व आता आपण शिवसैनिक आहोत. यांचं स्वागत मी मनापासून करतोय. आणि मला एका गोष्टीचं नक्कीच समाधान आहे, अभिमान आहे की आज जो प्रवेश धारकर साहेब तुम्ही केला, समीर तुम्ही जो केलेला आहात, तुम्ही लढवय्यांच्या सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, अन्यायाविरुद्ध लढणाऱ्यांच्या सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. काही जण आपण बघितले, आव मोठा होता पण जरा वरनं डोळे वटायला लागतात, पळपुटे पळून गेले. तर तुम्ही पळपुटे नाही आहात त्याचा मला अभिमान आहे. पण शेवटी अन्यायावरती वार करणं ही आपली ख्याती आहे. अन्याय सहन करायचा नाही, अन्याय करायचा नाही, पण कोणी जर का अन्याय केला तर अन्याय करणारा जागेवर ठेवायचा नाही, ही आपली एक ओळख आहे. आणि म्हणून तुम्ही लढता, तुमची लढाई सगळ्यांनाच माहिती आहे. तसं पाहिलं तर तुम्हाला एक सोपा मार्ग होता, वॉशिंग मशीन मध्ये तुम्ही जाऊ शकला असता, पण तुम्ही त्यातले नाही आहात. आम्ही कर नाही त्याला डर कशाला, म्हणून वॉशिंग मशीन मध्ये जायच्या ऐवजी तुम्ही लढवय्यांच्या सेनेमध्ये आलात. सगळे लढवय्ये शिवसैनिक आता तुमच्या सोबत आहेत. आणि म्हणून मला आता खात्री आहे, म्हणजे गीते साहेब म्हणाले की नुसता पेणचाच नाही तर आता पूर्ण चांदा ते बांदा आपल्याला हा सत्ता बदल करायचा आहे. कारण सत्तेपुढे शहाणपण टिकत नाही असं म्हणतात, पण शहाणपणाची सत्ता आपल्याला आणायची आहे, शहाणपणाची सत्ता आणायची. लोकांना मूर्ख बनवण्याचा उद्योग चालू आहे, तो जास्त काळ चालणार नाही. बाकी मला असं वाटतं की आता मी थांब म्हणजे बोलायला बोलायला थांबतो, कारण बोलायला लागलो तर मी बोलतच राहील, त्यापेक्षा मी पेणला येऊन जाहीर सभेतच बोलेन. मधल्या मधल्या काळामध्ये जरा तुम्हाला कल्पना आहे, आपण आपल्या सभा थांबवल्या होत्या आणि खारघरमध्ये तिकडे दुर्दैवी घटना घडली म्हणून उन्हाळा होता म्हणून थांबलो. त्याच्यानंतर जरा पाऊस सुरू झाला. आता मात्र मी परत सभा सुरू करतोय, येत्या सत्तावीस तारखेला हिंगोलीला जातोय आणि मग नंतर तुम्ही सगळेजण जशी तारीख ठरवाल त्याप्रमाणे पेणला येऊन तुमच्याशी मनमोकळ्यापणाने बोलेन. तूर्त आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि जो भगवा हातामध्ये तुम्ही धरलेला आहात तो मात्र कोणी किती प्रयत्न केला तरी हातात सुटू देऊ नका आणि तो सुटणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.